नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्या परिस्थितीमध्ये आपले कपाशी पिके चाळीस ते पंचेचाळीस दिवसात झाले आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्या कपाशी पिकाला आता पातेधारणा व्हायला सुरुवात झाली आहे. तसेच आपल्या कपाशी पिकाला जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी, फुटवे निघण्यासाठी व आपल्या कपाशी पिकाची शाकीय वाढ चांगली होण्यासाठी व आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला हे खत व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाचं खत व्यवस्थापन करताना तुम्हाला सहा प्रकारचे खतं सांगणार आहेत. यापैकी कुठल्याही एका प्रकारच्या खताचं व्यवस्थापन आपल्याला आपल्या शेतामध्ये आपल्या कपाशी पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतामध्ये कपाशी पिकाची वाढ ही कमी प्रमाणात झाली असेल आणि आपल्याला आपल्या शेतामध्ये कपाशी पिकाची वाढ करायची असेल तर आपण कपाशी पिकाला दुसरा खत व्यवस्थापन करताना आपण वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करू शकता. वीस वीस झिरो तेरा या खताचे प्रमाण आपल्याला एकरी दोन बॅग वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करायचा आहे. वीस वीस झिरो तेरा या खतामध्ये पोटॅश नसल्यामुळे आपल्याला वीस वीस झिरो तेरा या खतासोबत एकरी एक बॅग पोटॅशची टाकायची आहे. जर शेतकरी बांधवांनो, आपल्याला वीस वीस झिरो तेरा हे खत उपलब्ध होत नसेल तर वीस वीस झिरो तेरा या खताला पर्याय म्हणून आपण डीएपी या खताचा वापर करू शकतो. डीएपी या खताचे प्रमाण सुद्धा आपल्याला एकरी दोन बॅग डीएपी त्यासोबत एक बॅग पोटॅशची घ्यायची. शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतातील कपाशीची वाढ ही कमी प्रमाणात झाली असेल तर आपण वीस वीस झिरो तेरा किंवा डीएपी या खतासोबत पोटॅशचा वापर करू शकता. जर शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी पिकाची वाढ ही चांगली झाली असेल तर आपण दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता. दहा सव्वीस सव्वीस या खताच्या आपल्याला एकरी दोन ते तीन बॅगा टाकायच्या आहे. दहा सव्वीस सव्वीस या खतासोबत आपल्याला पोटॅश घेण्याची आवश्यकता नसते. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे खत उपलब्ध झाले नाही तर आपण बारा बत्तीस सोळा या देखील खताचा वापर करू शकता. बारा बत्तीस सोळा या खतासोबत आपल्याला एकरी पंचवीस ते तीस किलो पोटॅशचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण महाधन कंपनीच्या आठ एकवीस एकवीस याचा देखील वापर करू शकतो. आठ एकवीस एकवीस चे आपल्याला प्रमाण एकरी दोन बॅगा घ्यायच्या आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण महाधन कंपनीच्या नऊ चोवीस चोवीस या देखील खताचा वापर करू शकता. नऊ चोवीस चोवीसच्या सुद्धा आपल्याला एकरी दोन बॅगा वापरायच्या आहे. शेतकरी बांधवांनो, आठ एकवीस एकवीस व नऊ चोवीस चोवीस या खताला मायक्रो सूक्ष्म द्रव्याची कोटिंग केलेली असते, या देखील खताचा आपण वापर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपल्या कपाशी पिकाला बोंडे लागत असतात तेव्हा आपले कपाशी पिकाचे पाने लाल पडत असतात, त्याला आपण लाल्या रोग असे म्हणतो. किंवा शेतकरी बांधवांनो, काही ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या सध्या कपाशी पिकाची पाने लाल व्हायला लागली असेल त्याला आपण लाल्या रोग असे म्हणतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी पिकाची पाने लाल होऊ नये त्यासाठी आपल्याला या खतामध्ये एकरी दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच शेतकरी बांधवांना अशा अडचणी असतात की त्यांच्या कपाशी पिकाला जेव्हा फुलधारणा होते तेव्हा त्यांच्या कपाशी पिकात फुलामध्ये पावडर नसते, तर पिकात फुलात पावडर येण्यासाठी व आता पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला हे खत व्यवस्थापन करता एकरी तीन ते चार किलो इफको कंपनीच्या बोरांचा वापर करायचा आहे किंवा यामध्ये आपल्याला एका मायक्रोन्यूट्रिएंट किटचा वापर करायचा आहे. कपाशी पिकाला दुसऱ्या खताचे व्यवस्थापन करताना जर आपल्या कपाशी पिकाची वाढ कमी होत असेल तर आपण वीस वीस झिरो तेराच्या दोन बॅगी सोबत पोटॅशची एक बॅग किंवा डीएपीच्या दोन बॅगासोबत पोटॅशची बॅग ही वापरू शकता. जर आपल्या कपाशी पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होईल असेल तर आपण दहा सव्वीस सव्वीस या खताच्या एकरी दोन ते तीन बॅगा वापरू शकता किंवा बारा बत्तीस सोळा याच्या दोन ते अडीच बॅगा सोबत पंचवीस ते तीस किलो पोट्याचा वापर करू शकता किंवा आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस या खताचे एकरी दोन बॅगाचा वापर करू शकता. त्यासोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट एकरी दहा ते पंधरा किलो व बोरान तीन ते चार किलो सूक्ष्म अन्नद्रव्याची किट एकरी पंचवीस किलो अशा प्रकारे वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण चॅनलला पहिल्यांदाच आला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.